जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण आम्ही आता सकाळी सकाळी म्हणजे जेवण वगैरे झाले आणि आलेलो होतो वावरामध्ये.
तर म्हणजे वावरामध्ये आलो होतो खरं गव्हाचा चक्कर मारायला. तर गव्हाला चक्कर मारून जावं म्हटलं, पण आम्ही जिथं मका काढली होती तिथं आपली भरपूर मका झालेली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि मग ती मका उपटायची होती आम्हाला, पण वल्ल पण आहे थोडंसं आणि मका पण भरपूर दाट आहे. तर आज ही मका उपटू म्हटलं, काही काम नाही. तर कांदे बिंदे पण आता भरून झाले आणि कापसाची पण सुरुवात केलेली आहे. पण कापूस काय बोंड बोंड आहे, तेव्हाच होऊन जाईल.
हा, मग आता काय कापसाचं न आता कापूस म्हणल्यावर मग ते बोंड बोंड राहतं शेवटचा सारा कापूस, तर त्याला म्हणजे सारखं चालूच राहतं त्याचं. एकदा याचायला लागलं म्हणजे मग 2-4 दिवस त्याला काय काही टेन्शन नाही राहत. तर घराच्या पाठीमागचा आमचा झालेलाच कापूस आम्ही तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलाच होता. आणि इकडं म्हणलं चला आता गहू टाकल्यापासून आलोच नव्हतो आम्ही दोघी. आणि पप्पा ते बी म्हणले का मक्कामध्ये म्हणजे भरपूर आपण ती मक्का टाकलेली होती तिथं, म्हणजे गंज टाकलेला होता तिथं मक्का काढलेली होती आणि तिथं गहू पेरलेला, त्याच्यामुळे इतकी मक्का उगली त्याच्यामध्ये.
हे पहा ना किती मका उगली इथं.
तर हे पहा आम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा आपला गहू आहे हा पूर्ण आणि भरपूर मोठा झालेला आहे बघा. त्या म्हणजे पूर्ण त्या बांधापर्यंत आहे असा गहू. आणि इकडं म्हणजे आणि त्याच्यानंतर पलीकडून जे काळा रान आहे का तिकडं आपण हरभरा मका टाकलेली, ती काय अजून एवढी खास उतरलेली नाही, थोडी लेट टाकलेली होती.
चला आता लगेच जाऊ.
आणि इकडं हे बा इकडं विहिरीचं बी काम झालेलं आहे. इकडं चालू होतं यन म्हणजे 8-10 दिवसापासून विहिरीचं कट म्हणजे जे कठडे आहे ते बांधायचं चालू होतं. हे बा हे पण पूर्ण झालेलं आहे आता, म्हणलं ते बी पाहून येऊ.
काम आहे ना.
हा मग काय, आणि इकडं बी कापूस बऱ्यापैकी फुटलेला आहे बरं का. म्हणजे इकडं बी बोंड मोंडच काही लई नाही, पण तो बी आपल्याला याचावंच लागणार आहे. तुरी बी आपल्या मस्त झाल्या आता. हे काय हा आता काय सगळे कामं संगच येणार आहे, त्याच्यामुळं पटापट आवरून घ्यावं लागणार आहे.
असं सांगायला चालेल आता.
तर म्हणलं चला आता गव्हाला चक्कर मारून येऊ. तर आलो तर बाई इथं इतकी मका दिसली का बस.
तर पहा गावामध्ये किती मक्का झालेली आहे आणि मक्काच गंज इथं टाकल्याच्या नंतर त्याच्यामुळे ती जास्त मक्का उगली. तर आता आलो होतं खरं चक्कर मारायला, पण म्हणलं गवतच ते मक्काच उपटून नेऊ नाही का.
हा हे पाय ना ग किती मक्का झाली आहे बाय. त्याच्यामध्ये गहू सुद्धा दिसणार नाही आहे बाय, अशी फुल झाली वाफे लगेच त्या मक्कानी. आपण आहे ना ही काय करू, आपल्याला एका सुईनाचं उपटून घ्यावं लागणार आहे. उपटून राहिली का?
हा वरलंय ना,
हा स्प्रिंकलरनं पाणी दिले का इकडं छड्या ते तसंच पडेल अजून इकडं. उपटन ना.
उपटत ना,
हा ना मग हे काय चप्पल नाही चालणार आहे ना याच्यात.
चप्पल नाही चालत.
हा ना मग चांगलं भरपूर वल्ल झालेलं आहे बरं का. आणि मस्त गहू आलेला आहे आपला. या मक्कानी सगळी गोंधळ केला नाही तर बाई आज तर कापूस झाला असता बरं की येचून थोडाफार तरी. आणि तिकडं पलीकडं काळा रान आहे तर तिकडं मग हरभरण ते बी आहे, ते बी अजून एवढं काही खास उतरलं नाही बरं का. आपण तिकडून आलो ना ते बी आता दिसेनच म्हणा थोडं चांगल्यापैकी उद्या परवा दिवशी.
तर बघा आपला गहू किती मस्त असा उतरलेला आहे. म्हणजे एकदम पातळ बी नाही आणि एकदम दाट बी नाही बरं, मस्त आहे असा, एकदम भारी असं उतरलेलं आहे. पण त्याच्यामध्ये ना या मक्कानी भरपूर हे केलेलं आहे. तर हे पा किती मक्का एका एका ठिकाणी एवढली मक्का अशी, म्हणजे जे दाणे होते त्याच्यात ते सगळे उतरलेले आणि इकडं भरपूर लांबपर्यंत आहे ते त्या तिथपर्यंत. तर तेवढे आपल्याला एकदा काढूनच घ्यावं लागणार आहे. तसं ते गहू सुद्धा येणार नाही. उरकू राहिली का ग?
हा.
बाई, किती निघू राहिली ग ती.
आणि मग लई झाली ती.
हा ना.
ते इथं मक्काच गंज टाकला आता त्याच्यामुळं.
मग काय.
तर पहा, आपली मक्का उपटायची चालू होती याच्यामधली, गावामधली आणि पहा आम्ही इतकी उपटलेली आहे. तर आपल्या गावामध्ये इतकी मक्का व्हायले ना, लय मक्का व्हायले, त्याच्यामुळे टाइम पण लागला उपटायला. आणि सकाळपासून आलो होतो तर खरं खास चक्कर मारायला आलो, पण अख्खी दुपार झाली, 2 वाजत आले तरी पण मक्का उपटून झालेली नाही आपली.
आणि तुम्ही पहा पूर्ण वरम्यावर असे पूर्ण थापचे थाप बसलेले मक्काचे, कारण इतकी मक्का झाली ना त्या गावामध्ये का नेमकं गावात मक्का आहे का मक्कात गहू आहे तेच काही कळाना का ग?
हा.
लईच झाली बाई, का काहीच कळाना नाही आहे बा. तरी अजून इकडं कितकं बी बाकी आहे या साईडला आणि अजून तरी 4-5 पट्ट्या म्हणजे अजून राहिली म्हणे तिकडं. पण मग जेवढी आमच्याकडून होईन दुपारपर्यंत आम्ही तेवढी घेतलेली आहे. आणि आता जाऊ आहे की नाही घरी?
मग पाणी प्यावं लागेल सकाळपासून मला तहान लागली आता.
हा ना, पाणी नाही आणलं काहीच नाही, तसंच आलो. म्हणलं थोडंसं होय होतं, म्हणलं आता होऊन जाईन 2-1 घंट्यामध्ये. तर काही हे नाही होईना आपल्याला, म्हणजे वाटणारच नाही आता होईन म्हणून, तसं काही शक्यच नाही. चला आता घरी जाऊ, दर्शिक पाणी बिणी पिऊन येऊ आणि आहे का नाही.
तहान लागली आता.
हा ना बाई, हे बाई ना किती मस्त गहू आहे, पण त्याच्यात अशी पूर्ण बाई किती मक्का निघली अडेबानी.
किती मग नाही.
आणि जर 2-4 दिवस जर थोडंसं लेट झाला असेल मक्का काढायला तर डायरेक्ट कापूनच घ्यावं लागले, इतकी मोठी मक्का झालेली आहे. हे बघा जिथं मक्का आणि ते होतं तिथं म्हणजे गहू एकदम पातळ झालेला आहे आणि थोडंसं आता इकडं बाकी नाही बरं का, पुढे एकदम मस्त असा गहू उतरलेला आहे पहा आपला. आणि एवढी किती मक्का निघलेली पहा, हे काय पूर्ण असं म्हणजे बांध म्हणजे वरम्यावर किती मक्का झालेली आहे. आणि ती जर काढ्या नसती गेली ना तर गहूच नसता आला. आणि एवढी बाकी आहे अजून, तर एवढी काढणारच आहे आता आम्ही दुपारनंतर. तर बघा आता आम्ही आलेलो आहे घरी जेवण करण्यासाठी. चल शंभू, ते बाई शंभू आला पळत, चल चला जेवायला. आणि चला आता लगेच जेवण बिवणं करायचे होते आम्हाला. सोनपापडी चल, ते बाई सोनपापडीला अजून सुद्धा थंडी वाजू राहिली बाय, स्वेटर बिटर घालून बसेल, थंडी वाजत सोना तुला. तर चला आता लगेच जेवायला. शंभू चाल ना. तर पहा सगळेजण बसलेले जेवायला, मम्मी, कविता, शंभू. अरे शंभू बसला का जेवायला?
शंभू दूध काला.
दूध काला खातो. सोनपापडीच काय चालू आहे काय का? ए सोनपापडी काय चालू आहे? तू चाल ना जेवायला बाई.
तर या सगळेजण जेवायला मस्त आम्ही. ए वळडू नको. पाहिजे शंभू आमचा कसा बाई वा कसा डार काळे फोडितो पाहिला का?
शंभू पाहिलं, शंभू पाहिलं किती
<laughs> तर पहा मस्त अशी फ्लावरची भाजी, बाजरीची भाकर आणि आपण पांढरा भात केलेला आहे भाजीसोबत. सोनपापडी तुला काय खायचं? हा भात साखर भात खाती?
सोनपापडी साखर भात खाती.
भात खाती का? या सगळेजण जेवायला मस्त. आज काय वावरत नाही जेवण आहे की नाही?
आज घरी ना,
रोज तिकडं कांद्याच्या वावरात राहायचं होतं, मग मस्त झाडाखाली जेवण करायचं. आज घरातच आहे.
आज घरातच आहे. आज येडे दोन शंभू सोनपापडी
हे काय चालू आहे? एकाचं इकडं चालू आहे बाई
दूध काला खातो, सगळे तोंड भरून घेतलं.
आणि इकडं पा सोनपापडी.
शंभू म्हणजे जेवण करायला
होईन तेवढं आज आहे ना आपल्याला तेवढी मक्का व्हायलाच पाहिजे बाई.
होईल ना.
पाहत आमचं चालू आहे मक्का काढायचं काम. इतकी मक्का झाली याच्यामध्ये का बास. आबा तर काही पाहायला नाही आले मक्का किती झाली याच्यामध्ये काही का आबा?
आलो ना आता हे काय काहीच नाही झाली मका आज,
शेवट आली द्यायला
का या तिकडे गंजू पाहिले का तुम्ही?
काहीच उपटील नाही मका आज. आणि मग किती होती तेवढं टक्कलच होत थोडं.
हा
हा
हां झोपले होते काय?
ओ सुट्टी द्यायला आले काय आम्हाला?
हां आणि मग
सुट्टी द्यायला आले हा का?
आता मालक येते वावराचे.
मला म्हणलं
मी लवाय ना का नाही बा एवढं एवढं आहे.
तुम्ही इकडून हॉटेलमधून पार्सल आणून दिलं आम्हाला.
आधी हे किती पातळ मक्का आहे याच्यात काय एक अर्धी एक अर्धी.
अहो आम्ही दुपारी माहिती का पाणी सुद्धा नाही आणलं. पप्पा काय म्हणे 1-2 घंट्यात होईन असं होईन. आम्ही आलो चक्कर मारलं, म्हणलं पाहू किती मक्का आहे.
हां
ही देऊन पाहत होतो आमच्या असं डोक्याला हात लावा म्हणलं आता काय करावं. ही मक्कात काय गहू आहे का?
गावात मक्का आहे का मक्का गाव पाहिलं
गावात मक्का
तेच कळा ना आम्हाला, तेच कळा ना मक्कात गहू आहे का गव्हात मक्का आहे.
ते काय बोल राहिल्या.
थोडं राहिलं ते एवढंच आहे.
हा एवढं राहिला दोन वाफे.
हम्म.
ये पाहिलं
पण मग पाहिलं का
गहू भारी झाला आहे की
काही काही वरम्याला किती दाट मक्का आहे, वरम्याला पाहिले किती मक्का आहे.
गहू भारी,
नाही?
गहू भारी झालं का बघ जाऊ द्या. थंडी चांगली आहे ना त्याला, मग वातावरण भारी ना, लय गहू होईन गड्या आपल्याला बरं होईन.
ते जेड थंडी चांगली ना, गहू होईन म्हणा.
बाजरी भाकरी खायचा लय कंटाळा येतो तुम्हाला.
कोणाला आम्हाला का तुम्हाला?
मग आम्हाला आम्हाला चालते बाजरी भाकरी,
आम्हाला नाही येत, आम्हाला चालत
तुम्हीच खाते नाही
आम्ही आम्हाला चालते, आम्हाला आवडते बी.
आम्ही रोज करतो रोज खातो बाजरी भाकर चपाती
काय चपात्या ना?
हा बरं आहे बरं आहे मग आता.
द्यायच्या.
आवरा एवढं घ्या पाटापाटा लगेच सुट्टी घेऊन टाका.
हा बरोबर बरं झालं लवकर आले सुट्टी द्यायला आम्हाला पाऊस
म्हणजे आमची एकच पट्टी राहिली न सांगायला आले
थांबू सुद्धा नका वावरात, वावरात थांबू सुद्धा नका.
म्हणजे आम्ही दुपारी माहिती पाणी नाही पिलो काहीच नाही, तसंच गेलो गवत घेतलं 2 गठुडे, 2 गठुडे घेऊन गवत घेऊन गेलो घरी. मग जेवण केले, डबल आलो वावरामध्ये.
काही काही वर म्हणले दाट मक्का आहे पा
हाय ते कंस पडेल होते ना, ते काय होईल
इथं तुम्ही.
एखाद्या टायमाला.
तसं नाही होईल ते. आपण जेव्हा कंस चारा उचलाच टायमाला आहे ना, कंस भराच टायमाला एखादं टायर गेलं ट्रॅक्टरचं ते फुटले का मग ते तिकडे जागी जागी उतरले,
हा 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 ते मग फुटून जायची मक्का.
आणि तरी म्हणते का किती पातळ मक्का आहे.
फुकल्यावर सुद्धा इतकी भारी येत नाही एखाद्या टायमाला.
मग ते तसंच राहतं ना.
एखाद्या टायमाला मक्का फुकली तरी इतकी भारी येत नाही, अशी उतरेल मक्का याच्यामध्ये. अजून जर 8 दिवस लेट झाला तर कापून न्यावं लागले असते डायरेक्ट मक्का.
हा.
तर पहा, शंभूच पप्पा आम्हाला आवाज देत होते का इकडे म्हणून, पण आम्ही गेलो नाही तर तेच इकडे आले.
झालं स्प्रिंकलर बदलून?
झाला ना.
बाई, चपला तर अख्ख्या भरून आणल्या ना सगळ्या त्याची, आता सगळ्या चिखल करून टाकीन पाहिजे तिथं.
तिकडे कुठं चालले? इथं काय राहायचंय का आपल्याला?
तुम्हाला बंडू मामा चांगलं करून ठेवलं गाड्या, बकेटी बी हे सगळं हे करून ठेवलं ऐक नाही?
चला, घरी जायचं का?
घरी नाही, तिकडे जायचं ना.
विहिरीचं काम बी भारी झालं ऐक नाही?
हा, येईलच काम भरून.
पाणी पाहा, पाणी पाहा ना, पाणी वर येते.
हा ना, मग मस्त रिंगा ते. पाणी वर येले का? बाई, आबान सगळा इथं चिखल केला ग.
निघून जाईन, पाऊस येणार आहे.
बाई, आता कायच पाऊस येणार आहे.
मग आभाळ किती आहे?
तर चला आता आपण इथं पाणी पाहू किती घे.
पाणी मस्त वरती आहे.
होय, भरपूर वरती पाणी आहे ग.
आणि मग
गव्हाला हरभऱ्याला ताण नाही बरं का आपल्या.
बैल आणायला जायचं का तुम्हाला?
हा ना.
चला मग आता जाऊ काय घरी.
आम्हाला जायचंय घरी आता.
म्हणजे झालं ना सगळं काढत.
झालं ना भाऊ.
झालं भाऊ, तुम्ही आले शोध, इथं थांबलो होतो ना, सुट्टी नाही भेटली. ट्रॅक्टर पण आला पुढे घेऊ आले आता.
चला आता मग काय जाऊ घरी लगेच.
काय नेली घरी बास.
तर आम्ही चाललो होतो घरी आणि आबाना चालवलेले बैल आता. अहो दमन घ्या जरशी, लय बैल पळून राहिले का नाही यांचे?
बैल पान ताण लागले, थांबत नाही संध्याकाळच्या आता.
हा ना, मग आता भरपूर टाइम झाला, 5 साडेपाच बी वाजले. आणि हे बघा दर्शिक आपल्याला रस्त्यानं तिथं म्हणजे आपल्या वावरामध्ये अशी कमड्याची काड्या पेटून द्यायला त्या, तर कवितांनी घेतलेली एक कोवळी मोठी. जड आहे का लय?
नाही नाही,
वाळेल नाही म्हणते, एवढ्या आंबटवाल्या आहे थोड्या.
बोललाय ना, बरं आहे मग नसल्यापेक्षा.
हा ना, मग बरं आहे बाई, तेवढंच चूल पेटायला त्याला बरं राहतं, लाकडं आणि बारीक काड्या असल्या बरं राहतं दर्शी. आणि इकडं आपल्या शेजारी गहू हरभरा टाकेले तात्याने त्यांनी, त्यांचं वावर इथं शेजारी. आणि हरभरा बी लय भारी झालं बरं का गे, एकदम असं घाटे बी त्याला चांगले लागले.
हम्म.
आपला हरभरा लय लेट होईन बरं का, संक्रांतीपर्यंत ही हरभरा एखादा टायमाने यायला बसलं
लेट आहे आपलं. येईन ना आता, घाटला उरली.
आहे का नाही?
हम्म.
बाई आज लय बोर झालं बाई त्या मक्का ना.
बोर कायच
हा ना लयच.
चांगलं आहे, उलट ऊन नव्हतं काही नव्हतं, चांगलं आहे.
हां कायचं बाई ते रोजचं काम बरं राहतं ते, असं वाटलं होईन पटकन होईन, पण कायचंच पत्ता नाही, कितका टाईम झाला.
काम कुठं संपत राहतं का?
मग काय तर चाललेलो आहे आता आम्ही घरी. तर चला आता आम्ही चाललो घरी आणि भरपूर टाईम झाला, आता चहाचा बी टाईम झालेला आहे.
हम्म.
आणि पोरं ओरडत असतील आपल्याला, तेव्हा शंभूचा आवाज येऊ राहिला, मम्मी मम्मी करतो, त्याला माहीत राहते या टायमाला आता येत राहते त्या.
हो.
तर आम्ही वावरात आज काय काम केलं ते आम्ही तुम्हाला दाखवलेलंच होतं. आणि
आणि आमचं म्हणजे काम करायची इच्छा नव्हती आज, तरी पण काम केलं आणि एकदम मस्त दिवस गेलेला आहे.
<laughs>
ताईला काही आज वावरात करमलं नाही.
ए मला लय बोर झालं बाई आज खरंच ना.
हा ना, मग मी ते सांगू राहिले, ताईला काही वावरात करमलं नाही.
मग काय एवढं पाणी नेलं दुपारनंतर ते सुद्धा संपलं नाही माहिती का, <laughs> सरी भरून.
मग खूप जीवावर येत होतं काय सरीवरून आवड येले ना.
मग दुपारपर्यंत इतकी तहान लागली, दुपारून पाणी नेलं तर काहीच पाणी नाही, म्हणजे
जेव्हा पाणी ना ताण लागली, जेव्हा पाणी नाही तेव्हा ताण नाही.
मग काय.
तर आमचा म्हणजे छोटासा एकदम मस्त आहे आणि एक ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.